जय लक्ष्मी माता. श्री नवनाथ कथासार अध्याय 32वा. कथा पहिली. गिरनारवरील मुक्काम. श्री गणेशाय नमः. चौरंगींना तपश्चर्येस बसवून मच्छिंद्र व गोरक्ष बद्रिकाश्रमाहून थेट गिरनार पर्वतावर गेले. त्या दोघांना पाहून दत्तप्रभूंना खूप आनंद झाला. त्यांनी त्यांच्यावर प्रेमाचा वर्षाव केला आणि त्यांना आपल्यापाशीच ठेवून घेतले. मच्छिंद्रांनी त्यांना आपला प्रवास, तीर्थयात्रा व सुखदुःखाच्या अनेक गोष्टी सांगितल्या. तेथील 6 महिन्यांच्या वास्तव्यात श्रीगुरूंनी त्यांना क्षणभरही आपल्या सहवासापासून वंचित केले नाही. मातेप्रमाणे त्यांची काळजी घेतली. एके दिवशी गोरक्ष त्यांना म्हणाले, गुरुदेव, आमचा जन्म जगदोद्धार व परोपकारासाठी झालेला आहे. म्हणून कार्याच्या दृष्टीने आमचे एका जागी अधिक काळ राहणे योग्य नाही हे आपण जाणता. तेव्हा कृपा करून आम्हाला निरोप द्या. ते म्हणणे मान्य करून त्यांनी उभयतांना जाण्याची अनुमती दिली. त्यांचा निरोप घेताना त्या नाथांना अतिशय वाईट वाटत होते. त्यांच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहत होत्या आणि पावले जड झाली होती. कथा दुसरी. मच्छिंद्रनाथांचा परकाया प्रवेश. गिरनारचा घाट उतरल्यानंतर मच्छिंद्र व गोरक्ष काशी क्षेत्राकडे निघाले. मजल दर मजल करत ते प्रयागास आले. त्यावेळी तेथे त्रिविक्रम राजा राज्य करीत होता. रेवती ही त्याची राणी. या दाम्पत्यास मूलबाळ नव्हते. तो राजा उदार, न्यायप्रिय, धर्मशील, परोपकारी व प्रजाहितदक्ष होता. त्याच्या राज्यात प्रजा अत्यंत सुखी होती आणि तेथील लोकांनाही तो पित्याप्रमाणेच वाटत असे. ते दोघे प्रयागात आले त्या दिवशी त्रिविक्रम राजा मरण पावला होता. सर्व प्रजाजन शोकव्याकुळ होऊन रडत होते. तो आकांत पाहून मच्छिंद्रांचे हृदय कळवळले. राजा गुणवान असल्याशिवाय घरोघरी अशी रडारड होणार नाही हे त्यांनी जाणले. क्षणभर त्यांच्या मनात राजाला जिवंत करावे असा विचार आला. त्यांनी अंतर्ज्ञानाने त्याची आयुष्यमर्यादा जाणून घेतली. तेव्हा तो पूर्णायुष्य भोगूनच मरण पावला असल्याचे निदर्शनास आले. त्यांनी सूक्ष्मलोकात त्याचा आत्मा कोठे दिसतो का तेही पाहिले. पण सप्तलोक ओलांडून तो ब्रह्मरूप झाला होता. तो पुन्हा भूलोकात जन्म घेणे शक्यच नव्हते. त्यामुळे त्यांचा नाईलाज झाला आणि गोरक्षांना बरोबर घेऊन ते तेथून निघाले. फिरत फिरत ते दोघे गावाबाहेरील अरण्यात शिरले आणि तेथील एका शिवालयात विश्रांतीसाठी थांबले. तेथून जवळच स्मशानभूमी होती. काही वेळाने राजा त्रिविक्रमाचे शव तेथे अंत्यसंस्कारासाठी आणण्यात आले. त्यावेळी आलेले समस्त लोक त्याचे गुणगान करत मोठमोठ्याने रडत होते. तो आक्रोश ऐकून गोरक्षांना गहिवरून आले. प्रजेची व्यथा जाणून त्यांनी मच्छिंद्रांपाशी राजाला जिवंत करण्याचा विषय काढला. पण त्यांनी खुणेनेच गप्प राहण्यास सांगितले. परंतु त्यांना स्वस्थ बसवेना. ते म्हणाले, गुरुजी, लोकांचे दुःख मला पाहवत नाही. तुम्ही याला जिवंत करा आणि तुम्ही तसे करू शकत नसाल तर मी याला जिवंत करतो. तेव्हा ते म्हणाले, असे उतावीळ होऊ नका. सांप्रत वस्तुस्थितीच अशी आहे की तुमचे सामर्थ्यही इथे चालणार नाही. त्यावेळी गुरूंनीच आपल्याला असमर्थ ठरवलेले पाहून ते चिडून म्हणाले, तसे असेल तर या राजाला मी जिवंत करतो आणि मी तसे करू शकलो नाही तर अग्निकाष्ठ भक्षण करून कोटी वर्षे कुंभीपाक नरक भोगीन, ही माझी प्रतिज्ञा आहे.
हे त्यांचे आवेशयुक्त बोलणे ऐकून मच्छिंद्र चिंतामग्न झाले. ते म्हणाले, वत्स, हे तुम्ही काय बोलून बसलात? अहो, हा राजा आपल्या पुण्याईने आधीच ब्रह्मस्वरूप झालेला आहे. तो परत येऊ शकत नाही. तेव्हा गोरक्ष कचरले. त्यांनी अंतर्दृष्टीने पाहिले आणि गुरुवचनांच्या सत्यतेची प्रचिती येताच निराश झाले. मग ते उठले व अग्नी प्रदीप्त करण्यासाठी लाकडे गोळा करू लागले. ते पाहून मच्छिंद्र भयभीत झाले. वड्यांसाठी डोळा देणारे गोरक्ष आपले वचन पूर्ण करण्यासाठी अग्नीत उडी टाकायलाही कचरणार नाहीत, हे ओळखून नाथजींनी त्यांना आपल्या जवळ बोलावले व म्हणाले, वत्स, तुमचे प्राण वाचवणे हे गुरु म्हणून माझे कर्तव्य आहे. म्हणून तुमचे शब्द खरे करण्यासाठी मी राजाच्या शरीरात प्रवेश करून पुढील 12 वर्षे त्याच देहाने सर्व व्यवहार करीन. तोपर्यंत तुम्ही माझा देह नीट जतन करून ठेवा. त्यानंतर मी पुन्हा या देहात येईन. ते ऐकून गोरक्ष चकित झाले. त्यांनी क्षणभर विचार केला आणि लोकांचे दुःख दूर करण्यासाठी त्यांच्या म्हणण्यास संमती दिली. तेव्हा मच्छिंद्रांनी योगबळाने आपला देह निश्चेष्ट करून मृत राजाच्या देहात प्रवेश केला. त्यामुळे तो तात्काळ उठून बसला. त्रिविक्रम जिवंत झालेला पाहून सर्वच रंग पालटला. क्षणापूर्वीचे शोकाचे सावट जाऊन सर्वत्र आनंदाचा वसंत फुलला. लोक देवाचे आभार मानू लागले. मग त्याचा सुवर्णपुतळा बनवून त्यावर सर्व प्रेतसंस्कार करण्यात आले. लोकांनी त्याला वाजतगाजत मिरवणुकीने नगरात नेले. इकडे शिवालयातील गोरक्षांपुढे नाथजींच्या देहाचे कसे संरक्षण करावे हाच एक गहन प्रश्न उपस्थित झाला होता. इतक्यात एक पुजारीण तेथे आली. त्यांनी तिला आपल्यापाशी बोलावले. तिला विश्वासात घेऊन सर्व हकीकत सांगितली व म्हणाले, बाई गं, माझ्या गुरूंनी माझ्यावर फार मोठी जबाबदारी टाकली आहे. म्हणून त्यांचा देह सुरक्षित राहील अशी एखादी गुप्त जागा दाखव. पण या गोष्टीची कोठेही वाच्यता करू नकोस, अन्यथा मोठा अनर्थ होईल. तेव्हा त्यांची गुरुभक्ती व परोपकारी वृत्ती पाहून तिला परम संतोष वाटला. तिने एक गुप्त विवर दाखवले. ते पूर्णतः सुरक्षित असल्याची खात्री पटताच त्यांनी नाथजींचा देह तेथे ठेवला आणि त्या भुयाराचे द्वार असे बेमालूम बंद करून टाकले की बाहेरून कोणाला काही पत्ताच लागणार नाही. काम झाल्यावर ते शिवालयात येऊन बसले. तेव्हा त्या पुजारणीने विचारले, महाराज, हा देह 12 वर्षे टिकेल? ते म्हणाले, हो. हा एक महान तपस्वी व चिरंजीव नाथांचा देह आहे. हा आहे त्या स्थितीत प्रलयकाळापर्यंत राहू शकतो. तू गुप्तता राख म्हणजे झालं. ती सूचना मान्य करून ती निघून गेली. इकडे त्रिविक्रमाच्या देहात प्रवेश केलेल्या मच्छिंद्रनाथांनी अंतर्ज्ञानाने त्याच्या सर्व व्यावहारिक गोष्टींची माहिती करून घेऊन सर्व कारभार अगदी व्यवस्थित चालवला. त्यामुळे कोणालाही त्यांच्याबद्दल शंका आली नाही. रेवती राणीही आनंदात होती. स्मशानाजवळील देवळात जाऊन शिवजींचे दर्शन घेण्याचा राजाचा नित्याचा परिपाठ होता. त्याप्रमाणे त्रिविक्रमाच्या देहाने वावरणारे नाथजीही दुसऱ्या दिवशी शिवालयात गेले. तेथे त्यांनी सर्वांसमक्ष गोरक्षांची चौकशी केली. पण दोघांमध्ये काही परस्पर संबंध आहे ही गोष्ट कोणालाही समजू दिली नाही.
गाभाऱ्यात गेल्यावर त्यांनी आपले शरीर ठेवलेली जागा नीट समजावून घेतली. हे संभाषण बर्बर भाषेत झाले. ते कोणालाही कळले नाही. दर्शन घेऊन झाल्यावर ते प्रासादात परतले. त्यानंतर ते रोज त्या देवळात जाऊन आपले शव ठेवलेली जागा सुरक्षित आहे याची खात्री करून घेऊ लागले. गोरक्ष 3 महिने तिथे राहिले आणि नंतर त्या जागेची विशेष काळजी करण्याची गरज नाही हे ध्यानात घेऊन मच्छिंद्रांच्या आज्ञेने तीर्थयात्रेस निघून गेले. पुढे 6 महिन्यांनी नाथजींपासून रेवती गरोदर राहिली. यथावकाश तिला एक पुत्र झाला. त्याचे नाव धर्मनाथ. धर्मनाथ 5 वर्षांचे झाले तेव्हा एके दिवशी राजा राणी त्यांना घेऊन त्या शिवालयात पूजा करण्यास गेली होती. पूजन झाल्यावर राजा धर्मनाथांसह बाहेर गेला तेव्हा राणी शिवजींची प्रार्थना करू लागली. म्हणाली, हे उमापते, तुम्ही मला सर्व काही दिले आहे. आता एकच विनंती आहे. मला अहेवपणी मरण येऊ द्या. ते ऐकून पुजारीण एकदम हसली. तिचे हसणे तिला खटकले. ती म्हणाली, बाई गं, कारणाशिवाय कोणी हसत नाही. मग तू का हसलीस? ते ऐकून ती गप्पच बसली. पण राणीला स्वस्थ बसवेना. तिला खोदून खोदून विचारले तेव्हा मात्र तिचा नाईलाज झाला. तिने तिच्याकडून अभयवचन घेतले. मग तिला एकांतात नेऊन सर्व प्रकार सांगितला आणि म्हणाली, तुम्ही प्रत्यक्षात विधवा असूनही देवाकडे अखंड सौभाग्य मागितलेत म्हणून मला हसू आले. आता 12 वर्षांनी मच्छिंद्रनाथांनी राजाच्या देहाचा त्याग करून स्वतःच्या देहात संचार केला की तुम्ही पुनः विधवा होणार हे उघडच आहे. ते ऐकून रेवतीला मोठा धक्का बसला. काय करावे हेच तिला सुचेना. तिने नाथजींचा देह ठेवलेली गुप्त जागा पाहून घेतली आणि खिन्न मनाने राजवाड्यात परतली. आपल्या पतिव्रत्याचा भंग झाला म्हणून तिला अतिशय दुःख वाटत होते आणि मच्छिंद्रांचा रागही आला होता. पण त्यांच्यामुळेच आपल्याला मातृत्वाचे सुख मिळाले, वंशवेल वाढली हेही ती विसरू शकत नव्हती. पुढे 7 वर्षांनी मच्छिंद्र गेल्यावर आपण निराश्रित होणार. मग धर्मनाथांचे काय? एवढ्या मोठ्या राज्याची धुरा कोण सांभाळणार? अशा अनेक प्रश्नांनी तिच्या मनात मोठी अस्वस्थता निर्माण केली होती. पण ती हुशार होती. तिने महत्प्रयासाने स्वतःला सावरले. मग देहाचे माध्यमच नाही म्हटल्यावर राजाच्या देहातील मच्छिंद्र जाणार तरी कोठे? असा विचार करून तिने तो देहच नष्ट करून टाकण्याचा निर्णय घेतला. अशा प्रकारे विचार पक्का झाल्यावर रेवतीने त्याच रात्री आपल्या विश्वासातल्या सेवकांना बरोबर घेऊन त्या गुप्त विवरातील नाथजींचा देह बाहेर काढला. त्या देहाचे सेवकांकडून असंख्य तुकडे करवून घेतले. ते सर्व अरण्यात विखरून टाकले. त्या सेवकांना इनाम देऊन गुप्तता राखण्याची तंबी दिली. त्यानंतर विवरद्वार पूर्ववत बंद करून ती समाधानाने माघारी वळली. इकडे असा भयंकर प्रकार घडताच कैलासावर माता पार्वती दचकून जाग्या झाल्या. त्यांनी भगवान शंकरांना जागृत करून रेवती राणीचे दुष्कृत्य सांगितले. तेव्हा आपल्या भक्ताच्या देहाचा नाश करण्यात आलेला आहे हे ऐकून त्यांनाही अतिशय वाईट वाटले. ते म्हणाले, उमा, आज माझा प्राणच गेला असे मला वाटत आहे. आता तुम्ही यक्षिणींना पाठवून नाथजींच्या देहाचे सर्व तुकडे इथे कैलासावर आणून ठेवायला सांगा.
तेव्हा त्यांनी यक्षिणींसह कोट्यवधी चामुंडांना पाचारण करून त्या देहाचे सर्व तुकडे वेचून वीरभद्रांच्या स्वाधीन करण्यास सांगितले. त्यांच्या आज्ञेनुसार चामुंडांनी व यक्षिणींनी त्या वनात संचार करून मच्छिंद्रदेहाचे सर्व तुकडे वेचले. कैलासात गेल्यावर तो भग्न देह वीरभद्रांकडे सोपवला व म्हणाल्या, हा देह आपल्या वैऱ्याचा अर्थात मच्छिंद्रांचा आहे, ज्यांनी आम्हाला नग्न करून आमची विटंबना केली, अष्टभैरवांसह तुमची व मारुतींचीही वाट लावली आणि जे देवगणांसह आपल्या सर्वांचे शत्रू आहेत, त्या नाथजींचा आज घात झाला असून त्यांचा देह अनायासे आपल्या तावडीत आलेला आहे. त्याचे नीट रक्षण करा. त्यांचे शिष्य गोरक्षनाथ महापराक्रमी आहेत. हे शरीर नेण्यासाठी ते केव्हातरी नक्की येतील, म्हणून निरंतर सावध राहा. ते ऐकून वीरभद्रांसह भैरवकादिकांना अतिशय आनंद झाला. त्यांनी त्या देहाला सुरक्षित ठिकाणी ठेवले आणि त्याच्याभोवती 84 कोटी 72 लक्ष शिवगणांसह कोट्यवधी यक्षिणी, चामुंडा व डंकिनी यांचा सहस्त्र पारा बसवला. इकडे त्रिविक्रमाच्या देहातील मच्छिंद्रनाथ नित्यनेमाने शिवालयात जाऊन भुयाराकडे फेरी मारून येत असत. रेवतीने ती जागा जशीच्या तशी करून ठेवल्यामुळे त्यांना घातपाताचा संशय आला नाही. एकदा दिव्यदृष्टीने पाहावे असेही त्यांना कधी वाटले नाही. ते सुखासमाधानाने राजवैभव भोगत राहिले. पुढे 12 वर्षांची मुदत संपत आली तेव्हा तीर्थयात्रा करणारे गोरक्षनाथ मनोमन सावध झाले. त्यांना गुरुभेटीची तळमळ उत्पन्न झाली. अध्याय 32वा समाप्त. श्री नवनाथ कथासार यातील 32वा अध्याय वाचनाने किंवा ऐकण्याने मिळणारी फलश्रुती म्हणजे गंडांतर नाहीसे होईल, आयुष्य वाढेल. श्री नवनाथ कथासार यातील अध्याय तुम्हाला ऐकायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. अध्याय पूर्ण ऐकल्याबद्दल धन्यवाद.